शेवटच्या दिवशी अर्ज भरण्यासाठी इच्छुक उमेदवारांची धावपळ सुरूच होती. समडोळी गणातून काँग्रेस पक्षाने दोन्ही इच्छुक उमेदवारांना एबी फॉर्म दिल्याने अर्ज छाननीत दोघांचेही अर्ज उडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मिरज तालुका जिल्हा परिषद व पंचायत समिती गणासाठी इच्छुक उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया मिरज तहसीलदार कार्यालय येथे सुरू होती. गेले पाच दिवस झाले काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप पक्षाच्या इच्छुक उमेदवारांनी अर्ज भरले होते. शिवसेनेच्या उमेदवाराचे अर्जासोबत एबी फॉर्म जमा केले होते, पण राष्ट्रवादी काँग्रेस व भाजप पक्षाने अर्ज भरताना उमेदवारांना एबी फॉर्म दिले नव्हते. आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. काँग्रेस पक्ष व राष्ट्रवादी पक्षाच्या आघाडीबाबत चर्चा सुरू होती. इच्छुक उमेदवार बंडखोरी करू नयेत यासाठी आज शेवटच्या दिवशी दोन वाजेपर्यंत काँग्रेस व राष्ट्रवादी पक्षाचे एबी फॉर्म दिले नव्हते, तर भाजप पक्षाच्या नेत्यांनी हाच फंडा आजमावला होता. शेवटपर्यंत तिकीट मिळावे यासाठी इच्छुक उमेदवार पक्ष श्रेष्ठींच्या संपर्कात होते. मुदत संपण्यापूर्वी एक तास आधी भाजप, राष्ट्रवादी व काँग्रेस पक्षांच्या नेत्यांनी एबी फॉर्म निवडणूक अधिकाऱ्यांकडे जमा केले. एबी फॉर्म मिळाल्यानंतर अर्ज भरण्यासाठी उमेदवारांची मोठी गर्दी झाली होती. वेळ संपत आल्याने प्रशासनाची व उमेदवारांची धावपळ उडाली होती. समडोळी गणातून संजय सावंत व विद्यमान काँग्रेस सदस्य अशोक मोहिते या दोघांनी काँग्रेस पक्षांकडून अर्ज दाखल केला होता. काँग्रेस पक्षाने दोघांनाही एबी फॉर्म दिल्याने दोघांचाही अर्ज छाननी प्रक्रियेत अर्ज उडण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
माध्यमातून आज मिरज मतदारसंघातील अकरा विभाग, त्यामध्ये मिरज तालुक्यामध्ये निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा निश्चितच प्रयत्न केलेला आहे. आणि एबी फॉर्म लेट द्यायचा विषय राहिला नाही आहे, कारण एबी फॉर्म कधी पक्षाकडून कधी द्यायचा हे ठरलेलं असते, त्यामुळं लेट झालेलं नाही. अजून तीन वाजायचे आहेत, त्यामुळं लेट म्हणता येणार नाही त्याला. त्यामुळं इन टाईममध्ये तो फॉर्म सबमिट झालेला आहे, सगळं झालेलं आहे. आणि निश्चितच की वातावरण खूप सुंदर आहे, चांगलं आहे आणि निश्चितच भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर झेंडा फडकवेल हा मला विश्वास आहे.